गणेशोत्सव केवळ 2 दिवसांवर आला असतानाही अंबरनाथ शहरातील रस्त्याची बिकट अवस्था कायम आहे. पूर्व आणि पश्चिम अंबरनाथमधील अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण झाल्यानंतरही रस्त्यावरील खड्ड्यांची परिस्थिती जैसे थे आहे. त्यामुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांचे हाल होत असून अपघातांची शक्यता वाढली. गणेशोत्सव काळात शहरात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. अशा परिस्थितीत खड्ड्यांमुळे एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिक व राजकीय नेते व्यक्त करत आहे. Nisarga green, Morivlipada, Mahalakshmi Nagar, Pathare park, Motiram rickshaw stand, Govind Pul, Palegaon road, Kansai road, BK bin, Matka Chowk, उड्डाणपूल, Patil petrol pump road, T circle, Ambar colony, woollen Chaal, Shankar heights यांसारख्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या पाठिंब्याने पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील व पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत यांनी शुक्रवारी अंबरनाथ नगरपरिषद येथील उपमुख्याधिकारी राऊत यांना निवेदन दिले. यात गणेशोत्सवाच्या आधी तातडीने खड्डे भरणे, पेवर ब्लॉक टाकणे या संदर्भात मागणी करण्यात आली. या प्रसंगी दिलीप कनसे, रमण वैती, कुलदीप चोप्रा, कुलदीप पाल, अजिंक्य लोंढे, आदित्य गायकवाड, ममता त्रिपाठी यांसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.